Good morning friends, welcome to the new vlog. Pooja आणि बुबू घरी आराम करतात आहे, आता उठून ते फ्रेशअप वगैरे होतील. मी आलो जस्ट बाहेर, थोडीशी भूक लागली आहे, पूजा बनवेलच, बट थोडंसं वॉक पण करायला आलो होतो. म्हटलं चला बाहेर जाता आता बघू काय ब्रेकफास्टसाठी आहे का. हां, वॉक करत करत आता गार्डनपर्यंत पोहोचलो, जिथं बुग्गू हमेशा खेळायला रडत असते. आणि इकडचा मॉर्निंग व्ह्यू, तसं तर पूर्ण मार्केट ओपन आहे. बाहेरून घेऊन आलो फ्रेंड्स मी इडली. पूजा पण उठली आहे, फ्रेशअप होती आहे, तर मी खाऊन घेतो because थोडीशी भूक वाढत चालली. बुकू झोपली अजूनपर्यंत. अँड लकीली आज सकाळ म्हणजे पाऊस पडून तर गेला रात्री, बट सकाळपासून काय पाऊस नाही, बट वातावरण एकदम छान आहे. ऊन वगैरे काय नाही, 8:30-9 होतात तरी पण छान आहे, ऊन नाही पडले अजून. चला आपण जी इडली आणली आता ती खाऊन घेऊ. इडली मी ऑलरेडी तोडून घेतली, आता मेदूवडा तोडून घेऊ. अजून एक इडली घेऊ, वरून चटणी अँड नाव सांबार. असं काय सगळं मिक्स करून घेतलेलं. आता ते खाऊच, बट इथे साईड बाय साईड पूजाने आता चहा लावते. झोप झाली. ग्लास पडायचा आवाज आला, पाणी सगळं बाहेर पडलं, म्हणजेच कोण उठलं समजून घ्या. जो की तो व्यक्ती झोपेतच आहे, पण इथे बिछाण्याच्या खाली ठेवलेला ग्लास जो होता, थोडंसं पाणी होतं त्याच्यात, त्याला किक करून पाडण्यात आलं. हा पूजा,
बघ ना, सकाळ सकाळ काम उठल्यावर.
झोप झाली भेटू, झोपायचे अजून?
तिला उचल रे.
सक्सेसफुली इथून ते इथे टेलिपोर्ट झालेत, कारण की मम्माला उचलायचा बिछाना. आले, झोप झाली नाहीये. एक छोटा इडलीचा घास, चहा पण एन्जॉय करू. काय झालं?
बघायचं.
हा?
मारायचं पण तुला काय बघायचंय?
तिला भूताचा पिक्चर बघायचा आहे. भूताचा पिक्चर बघायचा बेटा, ते अंधार झाल्यावर बघायचं रात्री, आता नाही बुकू.
हॉरर मूवी बघायचंय मग?
बुवा बघायचा पण रात्री बघायचं बेटा.
बुवा म्हणजेच हॉरर मूवी असतो, तो बघायचा. तुला भीती वाट मग कशाला सारखं तिकडे?
मग रात्री बघायचं म्हणजे अजून भीती वाटणार. ठीक आहे, रात्री बघायचं, संध्याकाळी रात्री. अरे बेटा,
हा त्याच्यावर उभी राहा, हात पोचणार, त्याच्यावर उभी राहा. उडी मार, उडी मार, उडी मार. मला वाटते बाळा.
बुवाची भीती नाही म्हणजे सगळ्यांना वाटते बेटा.
नाही नाही नाही, मला वाटते, भीती वाटते.
बेटा माझ्या हाताला, माझा हात तेलकट आहे.
हा हा, मग ते बटन चालू करतो. नको बिळा, मला भीती वाटते ना. नको बाळा, मला भीती वाटते ग. ए, तुला ब्लॉग एडिट करायचा आहे?
हो.
तू जाणार होतास ना?
कुठे? हा बघतो ना. ए ए ए, ए, पाठी बघ, पाठी बघ, पाठी बघ. तू घाबरली ना? अरे Bhaavya किती धीट झाली आहे.
तू काय करायचं ते बुवा बिवा नसतं बघायचं. अरे नाही बघायचंय तर बुवा बघितलं बाहेरचं झाड?
काय? कुठे लावलंय झाड? तू विकत आणलंस?
तुला दिसलं नाही?
ॲलोवेराचं लावलंय ते.
आणि थोडे दिवसांनी याच्यात कोथिंबीर येणार.
ए अरे काय, मला वाटलं इथं दुसरं लावलंस की काय, दुसरं काय.
मी डब्याला होल तर केला कोथिंबीर लावण्यासाठी, पण नंतर लक्षात आलं अरे मातीच नाहीये.
माती आहे ना. अच्छा ते
या डब्याला होल केला पण मातीच नाहीये.
तू कधीपासून हे सगळे शौक पाळायला लागली?
मला हे शॉक पहिल्यापासूनच आहे, पण आपल्याकडे जागा नसते म्हणून मी काय करत.
मग बदलू की
काय हवंय?
Toffee Kadam. Thank you Pooja.
तू तर कधी तशीच घालतोस, कधी धुवायचं काम.
छानपैकी पूजाने माझे शूज आणि चप्पल धुवून काढले. आपल्याला झाडाचं पण पाणी मुरलंय बऱ्यापैकी आणि बस थोडेसे सीड्स वरच्या वरती बाकी आहेत. बुकूचे पण आज काय म्हणजे काय येत आहे का सण वगैरे? हा मग सगळं साफसफाई.
कोणतं नाही का? साफसफाई म्हणजे शूज आहेत ते कधी ना कधी घालतोसच ना.
आणि आजीबाईंना लय काम करायची सवय आहे आणि आजीबाई सारखी बोलते पण. बेटा मम्माला काय झालंय? संडे आहे, जरा आराम करा, राहू दे.
काय केलं तू हे? हा, असं फेकायचं ना बेटा वरतून काय पण. <laughs> तुका बेबी येतो छोटावाला. ए बघो, एवढा भरोसा नाही ठेवायचा बेटा कोणत्या पण गोष्टीवर. कशाला कॅच, कशाला? हे हे हे. अच्छा, कपडे व्यवस्थित करते का मम्मा ब्लॉग काढते म्हणून? नाही, बरोबर पकडलाय ते. हा, बरोबर पकडलाय. ये ये ये. पण ऐक, परत असं करायचं नाही, ओके? प्रॉमिस कर, नाही करणार? नाही करणार ना? हा, नाहीतर समोर त्याचं लक्ष आहे की नाही ते बघायचं, नंतरला मग उडी मारायची, ठीक आहे? आणि पकडणारा व्यवस्थित आहे का ते पण बघायचं. हा, आरामात, मला पुढे होऊ दे. हे परत करायचं नाही आपण. तू आता बोलते म्हणून खाली तेवढा करतो आपण. ये. ए, बस झालं का? हलका ते माझे बघतो आई.
बघू दाढी खेच, बघू दाढी खेच.
दाढी नाहीये आता, दाढी नाहीये, दाढी झालं का विसरून? केस होत आहे का आज? आपल्याला मम्मासाठी ब्रेड आणायला जायचं माहिती आहे ना? हे इथं ना रेनकोट दे, आम्ही दोघं जरा बाहेर जातो.
कसं कळलंय तुला?
मी पण तिला जरा फिरवून आणतो.
कसं कळलंय तुला रेनकोट दे?
छत्री नको बेटा सारखी सारखी. ती मोर नाचल्यासारखं नाचायला आहे. पावसात जायचं.
तुला रेनकोट मध्ये जायचंय बाहेर खाली. पहिली पिशवी घे आणि खेळणी भर सगळी. नाही नाही, मग रेनकोट नाही घेऊन जायचा. नाही नाही, भरायची. हा, ठेव. मला मी कशाला उठू? तुझं तू भर.
निघालो फ्रेंड्स आपण मम्मीकडे.
छत्री रिक्षात विसरू नकोस.
मी आणि विसरेल कधी?
विसरलास म्हणून सांगते.
रिक्षाने जाऊया ना आपण? मग कसं जायचं? कसं चालत कशाला? चालत इथून बँकरला जायचं आपल्याला, 2 तास लागतील. हा, चला बेटा. 1776 76 66 6.
177 73.
हे काढूया आता.
काल ह्याच्यासाठी नव्हतो निघलो कारण की काल जोरात पाऊस अगोदरच होता, घरात होतो तेव्हापासून. बट आता संध्याकाळी नव्हता बऱ्याच वेळ, अर्धा एक तास, तर म्हटलं की कदाचित शांत असेल कारण की दिवसभर पण आज तेवढा पाऊस काय पडला नाही, म्हणून आपण ठरवलं निघूया. बट आता निघालोय तर चालू झालाय पाऊस. मग आता काय करायचं? हा घरी जाऊया. रिक्षा दिली आपण सोडून फ्रेंड्स. आणि बुब्बाने मी आता जस्ट मम्मीकडे जाण्या अगोदर, घरी जाण्या अगोदर आपण थोडंसं आलो गार्डनच्या इथे राऊंड मारायला. कुठे आहे बाबा? वाटत नाही आपल्याला खेळता येईल काय येईल, because यांनी खाली माती नाही because हे काहीतरी कार्पेट आहे. अरे थांब, ये लवकर, चल बुग्गू, चल लवकर. चला आपण जाता जाता काहीतरी फ्रेंड्स आपण स्नॅक्स घेऊन चाललोय घरी, त्याच्यामध्ये भेळ आहे.
नाम काय?
तर फ्रेंड्स अगोदर जो पाटील वडापाव पुढे होता जिथं आपण जायचो हमेशा, तो आता शिफ्ट झालाय बरोबर चेतना कॉलेजच्या इथे. आणि एक पट्टी समोसा पाव. हा चल, सावकाश चालेल, तू पाय सटकतो बेटा. ओके तर फ्रेंड्स मम्मीला इथूनच समोसे आवडतात, आपण इथून समोसे पण घेऊन जाऊ.
पेमेंट देतो जाओ.
भाई, एक समोसा पाव दे देना गरम जरा.
Thank you. उडवा पाणी. जाता जाता आपल्याला दिसले फ्रेंड्स जांभूळ.
80 का पाव है, 150 का आधा किलो. 150 का आधा किलो, 300 रुपये किलो.
मम्मीला पण थोडासा हाय फ्रेंड्स प्रॉब्लेम, म्हणजे एकदम किंचितसा शुगरचा थोडाफार दिला, चहा जास्त पिल्यावर किंवा गोड जास्त खाल्ल्यावरती. Thank you. तर त्यासाठीच आपण सेपरेट मम्मीसाठी पण घेतले आणि पूजासाठी पण आपण घरी जायसाठी पण सेपरेट घेतले. हे 2-3 छत्री सोडल्यानंतर थोडीशी जागा दिसते तिथे. ऍक्च्युली मम्मीना जेवणाचा स्टॉल लावायची बरं का, बिर्याणी पुलाव, परत प्रॉपर घरचं जेवण टाईप, आणि खूप चालायचं ते चांगलं. पण तेव्हा खूप प्रॉब्लेम झाला का, BMC परत हे ते दुसरे काय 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 येऊन गाडी लावायला फार प्रॉब्लेम झाला तेव्हा. ओके, आणि ते चालवलं चालवलं पण ते सारखेच प्रॉब्लेम्स वगैरे हे ते, त्यामुळे मग शेवटी सोडून दिलं. बट आत्ता 6-7 वर्षानंतर तेव्हा समोर इथे तर इथे स्टॉल्स जेवणाचे, आणि मी तिथून येता येता बघितलं, आणि हे लास्ट टाइम पण बघितलेलं, माझं लक्ष गेलं नाही, but they are non Maharashtrians. Okay, तर त्यांना कसं पॉसिबल आहे बरं तिथे हे करणं.
I wonder त्यांना प्रॉब्लेम कसं होत पण असेल की नाही काय माहिती, बट इथे तर त्यांनी गॅस लावलाय, स्टोव लावलाय, ते चिकन कबाब वगैरे बनवून देतात आहे. नो ऑफेंड विथ that, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. बट जेव्हा इथे मम्मी करत होती, कुठे झाली लपायला?
हाय, चला इथे या, आपण. Thank you. खाते शबरीचे बोरं केले.
अर्धा अर्धा खाल्ले आणि तसंच ठेवलं बटूक.
शबरी सारखं अर्धे असंच नाही म्हणा, जून जुलैला कुठे ट्रिपला जायचं नाही, घरात बसा असं.
तसं नाही खायचं बेटा. हा? जास्त जास्त नकोच बाहेर पडायला. खूप टाइम नंतर खाल्ला, बट तरी जी अगोदर पाटील वडापावची ओळखवाली टेस्ट होती तेवढा पॅरामीटर मॅच नाही होते, बट थोडंफार पहिल्यापेक्षा,
चांगलं उकडलेला. नुसतं चाट होती उकळून आलं मला नाही जमत.
काम करायच्या वेळेस बरोबर घर करता येतं
लास्ट टाइम खाल्ला त्याच्यापेक्षा रिकवर.
नाही जरा मला ते काय माहिती नाही डायबिटीज हे आहे ते.
सगळं. हा.
अच्छा, ते साबणाच आहे, गोल गोल गोळे निघतात ते.
मार. हळू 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 मार ना.
का नाही निघत आहे गोल गोल? हा गुब्बारे का नाही निघेल? अरे वा वा वा. जास्त जास्त करा, जास्त जास्त. <laughs> गुब्बारे.
येतं रे मला, मला येतंय. हा, मला येतंय. लहानपणी आम्ही असंच करायचो.
आम्ही तर साबणाचं पाणी करायचो असं हाताने आणि असं फुकत बसायचो.
आणि ते डोळ्यात गेले की बसले ओरडायचो आम्ही.
या असे गोल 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 गोल. हा, केलं की सगळ्याच करत बसायचे.
हो, पकड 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 पकड.
हाताने साबणाचं पाणी करायचं.
पकड पकड, अरे पकड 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 पकड.
ते लोकं
जे लोक विकतात ते लोक त्यांचं बरोबर बबल्स निघतात सगळं काय.
बडबड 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 काढतात म्हणजे पटापट.
अरे हे काय माहितीये का, इकडे द्या, मी तुम्हाला शिकवतो. थांब जरा, एक फुकर नाही मारायची, थांब. हे असं करायचं,
अच्छा.
जेवणात जाईल.
हे करायचं. हो.
नको नको नको.
उडलं.
काय रॉंग आहे बघ.
हा, निघाला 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 निघाला.
मग मला माहिती आहे ना.
हा, ते वरती गेलं.
म्हणजे असं करायचं ना.
मम्मी मम्मी मम्मी, तू सोड मम्मी.
का देवा.
जर हिने बघितलं नाही तेच करेल घरी Bhaavya
हिला द्या ना उडवायला.
हो ना.
पण
Bhaavyaसाठी मस्त दोन बनवते. खाऊ थोडस
आता घरी जाऊन जेवेल पटपट आणि मी निघतो मम्मी आता थोड्या वेळात.
थांब बेटा, नाही मग नाही, पप्पाने सार बनवले ते टमॅटोचं आणि भेंडीची भाजी भरपूर बनवली तुझ्यासाठी.
पाणी पण भरायचं मम्मी. अरे मम्मी, घरी जाऊन पाणी पण भरायचे काम आहे थोडंसं.
नाही असं नको, नाही थोडस खा मगच जा. आज नको घाई करू, पाऊस आहे. हा?
म्हणूनच रात्री वगैरे जास्त नको व्हायला.
नाही पण जेवल्याशिवाय आज नाही जायचं बाबा. हा काय खरं तर तुला मच्छी आणणार होतो बेटा.
नको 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 नको.
हे उत्तप्पा आणि हे साधे डोसे.
बाटल्या ना थंड.
Time for dinner.
हा बस, हा बस इथे.
ही कोणती भाजी लालवाली?
ही याची चव लाल माठ, ती पण मीच बनवली.
मस्त ना?
चांगलं झालं सार रे.
जो भरतो का? पापड पाहिजे बाळा?
मी तुला काहीतरी वेगळं देते.
पापड पापड.
मऊ चपाती आहे बेटा, देऊ का? मऊ चपाती खाऊ दे.
अरे मम्मी खाईलेच.
नाही, मऊ मऊ चपाती आणि काहीतरी त्याच्याबरोबर खाऊ दे बाळा.
अरे कोण आला? जरा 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 करा. अरे वा रे वा रे वा रे माझ्या पट्ट्या. उडी नाही मारायची, लागेल पाहायला. अरे वा, एवढ्या जन्मी
खाऊन घे पटापटा.
साखर चपाती काय. उठा उठा उठा. आला आला आला. हा बघ, आला आला आला. भात आला, भात आला. आला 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 आला, भात आला. सांगू बर चपाती बर.
खा खा चपाती खाय. छान छान छान.
हळूहळू खा, हळूहळू खा. हा म्हातारे, हळूहळू खा. हा तूप लावून नाही खा द्या. म्हातारी आंबा खाते. गोड आहे का?
गोड आहे, भरपूर गोड आहे हा.
मला दे.
तू खा, खा लवकर. गाभा काढून देऊ का असा वरतून वरतून?
नको, खाऊ खा खा.
असं कापून देऊ? असं कर,
दे तिच्या हातात ते.
घे, असं खा. खा आता. खा, चावून खा. अगं चाव की, चाव चाव.
तिला असं वाटतं की साल आहे ना.
हा सोबत साल बटूक ते काढले पाठून.
साल नाही बेटा, काढली साल.
चाव चाव, ते काढले खालचं साल काढली आहे.
चाव आता.
हा चाव, कॅडबरी सारखं चाव.
हा,
हा शाबाश. ते नको चाव, ते नको चाव, ते ते हा हा हे चाव चाव.
ते साल आहे, ते साल आहे.
त्याची साल आहे ना ती, त्याचं पाठचा कवर तसंच आहे.
कॅडबरी सारखं चाल. ते काढून दे तिला, हे काढून दे.
हे पण काढून घेते हा.
हा?
खा, मी चारते ना बाळा. खाली सोडत होते ना. चल.
हा आला आला आला, रिक्षावाला आला.
तुला रिक्षावाला
हा हा चालेल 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 चल तू जा मम्मी, पाऊस पण येतोय मम्मी, तू रिटर्न जायला परत.
आले पापीले, पापीले, पापी बेटा. नाही, मी तुला बसते, तू हळू चाल. नको नको,
हा तू थांब इथेच, थांब इथेच थांब
ते सगळं हे तुला काय.
मम्मी, इथेच थांब मम्मी, रिक्षावाला आलाय मम्मी ऑलरेडी.
अरे
नको तू बाहेर, पाऊस पण आहे, नको येऊ.
ओके बेटा,
हा चल बाय बेटा, आजीला बाय बाय घरी बाय.
तुला काय काम होतं? जपून ठेव हळू.
होय होय, तू जा मम्मी घरी लवकर.
ओके बेटा.
चला पाऊस पण आहे, आपण निघालो आता घरी.
हा, मग त्याला कळलं पाहिजे ना.
चल 7968. हा बाय बाय. तेव्हा आजी थांबली बघ तिथे. मम्मी जा घरी. आज खूप सारा टाइम स्पेंड केला फ्रेंड बुबूनी आजी बाबांसोबत आणि I am sure she had fun. हा Bhaavya बरोबर.
शूज काढी.
ओ my God, लवकर चप्पल काय
चप्पल चप्पल भेट. जांभूळ आणलं तुझ्यासाठी.
कुठून आणले जांभूळ?
ते होतं रामनाथच्या इथं.
बाय.
बघून नाही आणले.
बाय. हो, झाली आहे तुझं, घरी गेली. अच्छा.
झालेत रेडी?
अजून भिजायला पाहिजे.
खाऊ शकते ही? नको ना?
कच्चे आहेत ना. बघ ना वाळायला.
अंथरून झालंय टाकून. आणि आता पूजा उद्याच्या जेवणाला जे पण काय लागतं, रात्री काय बनवून ठेवायचं असेल, आता हे साबुदाणा टाकलाय. ओके, तर इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. फ्रेंड्सची request होती, तू बोलली पाहिजे happy Father's Day. Father's
Happy happy day.
Day. हा, व्हेरी गुड. काय? हा, आता बघा, हे एवढं सगळं बाळाने काढलंय. आता हॅपी फादर्स डे बोलल्याबद्दल हिचा फादरच सगळं काय उचलून ठेवणार आहे.